स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजींनी आपल्या संपूर्ण आयुष्यात संत साहित्याला केंद्रस्थानी ठेवून समाज प्रबोधनाचं कार्य केलंय. तुकाराम गाथेवरील त्यांचं सखोल निरूपण हे विद्वानांसोबतच सामान्य जनतेलाही मार्गदर्शक ठरलंय. त्यांनी ग्रामीण भाषेत साध्या सरळ शब्दात समाजाला संत वाङ्मयाचं महत्त्व पटवून दिलंय. त्यांचं कार्य पुढं सुरू ठेवणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल, असं प्रतिपादन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी केलं. राधानगरी तालुक्यातील तळाशी इथं स्वर्गीय मारुतीराव जाधव यांच्या स्मृतिदिनानिमित्त जीवनगौरव पुरस्कार सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील तळाशी इथले संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि तुकाराम गाथेचे निरूपण करणारे स्वर्गीय मारुतीराव जाधव गुरुजी यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी हरिभक्त परायण शामसुंदर महाराज यांना पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी जाधव गुरुजींच्या कार्याला उजाळा दिला. गुरुजींनी आपलं आयुष्य समाजासाठी वाहून घेतलं होतं. त्यांनी संत साहित्याच्या माध्यमातून ग्रामीण भागात आध्यात्मिक जागृती घडवली. दुर्गम आणि डोंगराळ भागातील गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत यासाठी त्यांनी प्रयत्न केल्याचं नामदार आबिटकर यांनी सांगितलं. यावेळी माजी खासदार संजय मंडलिक, साहित्यिक राजन गवस, माजी उपसभापती अरुण जाधव, लेखक संपत देसाई यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला तहसीलदार अनिता देशमुख, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विजय बलुगडे, वंदना जाधव, शाकीर पाटील, नाथाजी पाटील, RK. More, Vitthalrao Khorate, Udaysinh Patil Kauravkar, Shamrao Bhavke, Ashokrao Farakate, Subhash Patil, PD. Dhundre, Yuvraj Powar, Sadashiv Chavan, Prabhakar Patil यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते.